आणि Shivpanand रस्ता चळवळ महाराष्ट्र शासनाने सुरू केली. त्याचे अध्यक्ष कोण आहे? शरदरावजी पवळे साहेब आणि उपाध्यक्ष आपले नानाभाऊ शिंदे पाटील, नाथाभाऊ शिंदे पाटील आणि हे बाळासाहेब थोरात, मुरलीधर पाटील जरे आणि प्रल्हाद पाटील कदम आणि प्रशांत चौधरी यांनी आपल्या या नेवाशा अशोक पाटील गोरखपुरे, गोरख पाटील कुरे यांनी जे आपल्या नेवाशा तालुक्यामध्ये असणारे तहसीलदार संजय बिराजदार साहेब यांच्या प्रोग्रामप्रमाणे प्रत्येक मिटिंगमध्ये येऊन आपल्या तालुक्यातील Shivpanand रस्त्याच्या ज्या काही अडचणी असतील ते साहेबासमोर मांडून पराकाष्ठा करून आणि आपल्याला जवळजवळ आपल्या याच्यामध्ये 31-32 शिवरस्ते जे पानंद रस्त्याची जी आपल्याला ऑर्डर केली तहसीलदार साहेबांनी, त्यांच्यामध्ये या सगळ्या मंडळींना आपल्या जे जीव ओतून काम करून आणि प्रयत्न करून आणि यश मिळवलेलं आहे. आणि आपल्याला हे साधारणतः या 6 महिन्यामध्ये ज्यांनी जे कष्ट केले त्याचं फळ आज आपल्याला मिळालेलं आहे. त्यामुळं त्यांचं कौतुक करावं एवढं थोडं असं मी सर्व शेतकऱ्याच्या वतीनं व्यक्त करतो. ओके.
शरदराव पवळे यांनी चालू केलेली आहे. त्या चळवळीच्या माध्यमातून आपण जनन्यायाधीन घेतो. मान्य तहसीलदार संजय बिराजदार साहेब यांनी या ठिकाणी आपल्याला गेल्या 2 वर्षापासून वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. पण त्याप्रमाणे त्या ठिकाणी भूमी अभिलेख संदीप साहेब यांनी सुद्धा आपल्याला मागच्या वर्षी 34 शिवरस्त्यांचे आदेश दिले होते, यावर्षी 31 शिवरस्त्यांचे आदेश दिलेले आहेत. ते आदेशाची पूर्तता मान्य तहसीलदार साहेब पुढं त्या मंडलाधिकारी तलाठी पोलीस संरक्षण स्थळ उपलब्ध करून देत आहेत. त्यामुळे त्यांचे आपण हार्दिक आभार मानतोच आहे. आणि तसेच यावेळी आता साहेब आपल्याला आजच्या पुढील 31 रस्त्यांचं मार्गदर्शन करणार आहे.
गावातले जे शेतरस्ते, शिवरस्ते या संबंधातले अर्ज प्राप्त होत आहेत, त्यानुसार आम्ही घटनास्थळ पाहणी मंडळ अधिकारी यांच्याकडून करून घेऊन त्यांच्या अहवालाच्या आधारे उपाधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे पत्रव्यवहार केलेला होता. त्या अनुषंगाने उपाधीक्षक भूमी अभिलेख यांनी मागच्या टप्प्यामध्ये 34 रस्त्याचं त्यांचं नियोजन सादर केलं व त्या पद्धतीने रस्ते खुले केले. आज रोजी त्यांनी इतर जे अर्ज प्राप्त झाले होते त्यावर त्यांनी आता दुसऱ्या टप्प्यामध्ये 31 रस्त्याचं त्यांचं पुढील वर्षाचं नियोजन म्हणजे ऑगस्ट 2026 पर्यंत नियोजन सादर केलेलं आहे. त्यानुसार आपण आता हे शिवरस्ते मोकळे करण्याची कारवाई करणार आहोत. यामध्ये हे डिपार्टमेंटचं कोऑर्डिनेशन आहे, महसूल प्रशासन, पोलीस आणि भूमी अभिलेख कार्यालयाचे एकत्रितरित्या आम्ही शिवरस्ते मोकळे करणार आहोत. वेळोवेळी नाथाभाऊ आणि त्यांचे सहकार्य आमच्या सोबतच असतात आणि आम्हाला पण यामध्ये सहकार्य करत असतात. या सर्वांचा आभारी आहे. Thank you.